महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरे ब्रँड एकत्र येण्याची चिन्ह दिसत आहेत. शनिवारी मेळाव्यानिमित्ताने हे दोन्ही ठाकरे बंधू तब्बल 19 वर्षांनंतर एकाच व्यासपीठावर दिसणार आहेत. या दोन्ही भावांचं मनोमिलन होत असतानाच अंबरनाथमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शाखेत प्रथमच उद्धव ठाकरेंचा फोटो लावण्यात आला आहे. तर शहरात मेळाव्यानिमित्ताने लावण्यात आलेल्या बॅनरवर बाळासाहेब ठाकरे, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे एकत्रित फोटो झळकले आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणात हे दोन्ही नेते एकत्र यावेत अशी दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांची भावना आहे. शनिवारी मुंबईत होणाऱ्या मेळाव्याच्या नियोजनासाठी दोन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची एक बैठक पार पडली. एकत्र बैठक पार पडली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मध्यवर्ती शाखेत ही बैठक पार पडली. यावेळी मनसेचे उपजिल्हाध्यक्ष शैलेश शिर्के, उपशहराध्यक्ष कुणाल भोईर, प्रशांत नलावडे, समाधान राजपूत तर शिवसेना ठाकरे गटाचे शहराध्यक्ष अजित काळे, संतोष शिंदे हे उपस्थित होते. शनिवारचा दिवस हा मराठी माणसासाठी सोनियाचा दिवस असून याचा आनंद घेण्यासाठी मोठ्या संख्येने मराठी बांधवांनी मेळाव्याला उपस्थित राहण्याचं आवाहन मनसे उपजिल्हाध्यक्ष शैलेश शिर्के यांनी केलं आहे.
अंबरनाथ शहरामध्ये गेल्या आठवड्यात जो मराठीच्या GRची होळी झाली किंवा रद्द झाला, तेव्हाच आम्ही अंबरनाथ शहरातर्फे अख्ख्या महाराष्ट्राला एक डेमो दाखवला होता. म्हणजे एक काय बोलतो आपण, एक सुरुवात दाखवली होती काय होणार आहे, आणि त्याचीच आज आम्ही तयारी करतो आहे 5 तारखेच्या जल्लोषाच्या माध्यमातून. ज्याला खरोखर मराठी अस्मितेवर प्रेम आहे तर ती गोष्ट आम्हाला सांगायची गरजच लागेल किती आहे न भूतो न भविष्य अशी लोकं ह्या मेळाव्याला आणि सभेला जमणार आहेत. मी नागरिकांना एकच आवाहन करेन की हा दिवस हा आपण सोन्याचा दिवस समजूया आणि प्रत्येकाने ह्या दिवस स्वतःचं हित किंवा काम न बघता ह्या दिवशी एक दिवस हा मराठी अस्मितेसाठी देणं आपण गरजेचं आहे. त्यांना हाल घालू, ट्रेनमधून एकत्र जाऊ भायखळ्यापर्यंत.
आपला पक्षाचा झेंडा कुठलाच घ्यायला
नको नको सर, काहीच नको.
नाही, फक्त भगवा झेंडा, त्याच्यावर आपलं चिन्ह नाही कोणतं.
नको ना, काहीच नाही सांगितलं, नाही सांगितलं तर आपण त्यांच्याकडे जाऊ.
झेंडा नाही ना.
8 वाजता शिवाजी चौकात जमा
सेकंड महाराजांना
आणि तिथून 8:29ची ट्रेन आहे, त्या ट्रेनने जायचं.
महाराजांना हारबीर घालून तिथनं बाजूने लगेच हे आहे.
आणि ज्यांना कोणाला भायखळ्याला उतरून बसनी, टॅक्सीनी जसं जाता येईल तसं जायचं.
Share auto, share taxi.